parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथे एका शेतकऱ्याला शेतीच्या वादातून मारहाण करण्यात आली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय येथे जखमींवर उपचार सुरू आहे.
जिंतूर तालुक्यातील बोरी येथील रहिवासी असलेले वैजनाथ बोधले यांना शेतात काम करत असताना मारहाण करण्यात आली आहे. वैजनाथ हे नेहमीप्रमाणे आपल्या शेतात काम करत असताना त्या ठिकाणी प्रसाद चौधरी, गणेश चौधरी, शशिकांत चौधरी हे आले आणि वैजनाथ यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. तू आमच्या विरुद्ध कोर्टात दावा का दाखल केला म्हणून वैजनाथ यांना मारहाण करण्यात आली असून आरोपींविरुद्ध बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मी शेतात गेलो होतो आणि ते rashtravadi चे कार्यकर्ते आहे, तुझ्या शेताचा वाद चालू आहे आणि ते माझे वाद चालू आहे. त्यांनी माझ्या 363मधून माझा पाठलाग करून 363 मी पळून जात असताना त्यांनी मला 363मध्ये गोशील तस्लीमच्या शेतात गोशील आणि ती रामप्रसाद काशीनाथ चौधरी, रमेश काशीनाथ चौधरी, शशिकांत उपसरपंच यांनी मला आणि एक इतर वारकाचा होता तो, त्याने चौघांनी मिळून बदबद मारहाण केली आणि त्यांनीच मला पोलीस स्टेशनला आणून हे केलं. पोलीस स्टेशननं मला ग्रामीण रुग्णालयात पाठवलं. ग्रामीण रुग्णालयातून तिथून मला तिथं इलाज होत नसल्यामुळं मला या सरकारी हॉस्पिटलमध्ये parbhani इथे पाठवलं.
आरोपी अद्याप फरार असून आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी वैजनाथ बोधने यांनी केली आहे. सध्या वैजनाथ बोधने हे जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत आहेत.
आहे, भावाभावाचा वाद आहे. त्या वादात तो लपत लपत माझ्याकडे येतो आणि त्यांनी मग मी माझ्यापासून तो शेतात गेला. आमच्या नवे 2-2 एकर जमीन आहे. शेतात गेल्यानंतर उपसरपंचाचे बाई मिस्टर शशिकांत चौधरी, रमेश चौधरी देर आणि प्रसाद चौधरी भाया यांनी त्याला उचलून नेलं आणि एक अज्ञात व्यक्ती अमोल निवर्ती उर्फ निवर्ती भुसारे हा असून यांनी त्याला उचलण्याचा प्रयत्न केला. आता हा पळत सुटला. पळत गेल्यानंतर तो 363 मध्ये तस्लीम खाटीक याच्या शेतात पडला. त्यांनी सर्वांनी त्याला बेतुफान रक्तदान केले.
प्रतिनिधी सलीम शेख, jeevan news, महानगराची लाईफलाईन, parbhani.